स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. गणेशोत्सवासाठी मुलींचा एक गोफ तयार करण्याचं काम वहिनीनं आपल्या अंगावर घेतलं होतं. कुसुम तिच्या हाताशी होतीच. हरतालिकेचा दिवस उजाडला. वहिनी आणि कुसुम गोफाचे तालीम घेत होत्या. आमच्या बाहेरच्या खोलीत त्यांची तालीम चालली होती. काही कामासाठी वहिनी आणि कुसुम स्वयंपाकघरात गेल्या. मी बाहेरच्या बाजूला आलो तेव्हा कुसुमचं बोलणं माझ्या कानावर पडलं. वहिनी, हरतालिकेची पूजा करून जर मनासारखा पती मिळणार असेल तर रोजच मी तिची पूजा करीन. यावर वहिनी तिला म्हणाली, तुझं मन कुणावर तरी जडलेलं दिसतंय. त्यांचं गुह्य अधिक ऐकण्यात अर्थ नव्हता. मी आत गेलो आणि त्यांचं बोलणं न ऐकल्यासारखं दाखवून वहिनीला म्हणालो, वहिनी, तुला आबांनी बोलवलंय. गोफाचं एक कडवं राहिलंय ना, ते तयार झालं असावं. अगं बाई, असं म्हणून वहिनी धावत बाहेर गेली. मीही तिच्या पाठोपाठ जाणार एवढ्यात कुसुम हळूच म्हणाली, थांबावं. मी थांबलो तेव्हा हसून आणि लाजून म्हणते कशी, ऐकलं आमचं बोलणं? मी हसून म्हणालो, ऐकलं असेल तर <laughs> पुन्हा सांगायला नको. हे म्हणताना तिला कोण प्रयास पडले. तिच्या गाली गुलाब फुलले आणि तिनं डोक्यात खोवलेल्या गुलाबाच्या फुलांशी स्पर्धा करू लागले. जवळच्याच परडीतील गुलाबाची दोन गेंदेदार फुलं तिने हातात घेतली आणि माझ्यासमोर धरली. मी काहीसा गोंधळून गेलो. विचारलं, कुठून आणलीत ही फुलं? खाली बघत कुसुम म्हणाली, कुठून का आणली असेनात, हवी आहेत ना फुलं, घ्यावीत. मी म्हणालो, माणसाला एखादी गोष्ट हवी असली तरी ती घेऊन चालत नाही. यावर ती म्हणाली, गुलाबाला नकार देऊ नये, मी म्हणते म्हणून घ्यावी, माझ्यासाठी. हरतालिकेची पूजा मी याच गुलाब गेंदांनी केली, आता आपण घ्यावीत ही फुलं. मी हसून म्हणालो, <laughs> हरतालिका ही तर देवता आहे, मी तर साधा माणूस आहे. माणसानं देवासारखी पूजा करून घेऊ नये कधी. कुसुम चटकन म्हणाली, माणसाची पूजा केली की तो देव बनतो. पार्वतीनं जेव्हा शंकराला पूजलं तेव्हा तो तिचा देव बनला. एखाद्या माणसाला बजावून सांगावं त्याप्रमाणे मी तिला सांगितलं, छे छे, या स्मशानवासी देवाच्या कधीच नादी लागू नये माणसानं. तो घराचं स्मशान बनवतो आणि तृतीय नेत्र उघडला तर सारा संसार जाळून खाक करतो. असल्या देवापासून माणसानं चार हात दूर असावं.
पुढे मला वहिनीकडून कळलं की या मुलीचं मन माझ्यात गुंतलं होतं. आमच्या घरात येण्याचा तिनं वहिनीपाशी हट्ट घेतला होता. आमच्या भाऊजींनी सतीचं वाण घेतलंय तेव्हा तू भलत्या फंदात पडू नकोस, असं वहिनीनं तिला खूप सांगून पाहिलं होतं. पण तिचा वेडा हट्ट कमी झाला नव्हता. प्रीती ही एक वेडी भूल आहे. ती एकदा माणसाच्या मनावर चढली म्हणजे त्याचा सारासार विवेक पार नाहीसा होऊन जातो. मृत्यू धडधडीत समोर दिसत असताना पतंग ज्योतीवर झडप घालतोच ना. प्रीती हे खरोखरच एक वेड आहे. प्रीतीचा प्रारंभकाल आणि मोक्षकाल हा स्वर्गातच असतो. खरी प्रीती सांगून कधी जडत नाही आणि एकदा जडली म्हणजे काही केल्या तुटत नाही. प्रीतीत पडलेल्या माणसाला सारं समजतं पण उमजत मात्र काही नाही. कळतं पण वळत नाही. परंतु ज्या गावाला मला जायचं नव्हतं त्या गावाची वाट पुसण्याचं मला कारणच काय होतं? त्यानंतर ही प्रेमवेडी मुलगी मला फारशी कुठं दिसली नाही. दिसली तरी बोलली नाही. लवकरच माझा नाशिकचा संबंध सुटला. माझं लग्न झाल्यानंतर एकदाच ती मला दिसली. जाता जाता क्षणभर आपले भावपूर्ण नेत्र तिने माझ्यावर रोखले. लग्नबंधनात पडायचं नव्हतं ना तुम्हाला? असंच जणू तिनं मला विचारलं होतं. मी कोणत्या परिस्थितीत लग्नबंधनात सापडलो होतो हे मी तिला कसं सांगणार होतो? सांगितलं असतं तरी तिला ते थोडंच पटलं असतं. परंतु अशा नाजूक बंधनात अडकून पडायला माझ्या मनाला सवडच कुठे होती. कुसुम पुढे कुठे गेली, तिनं लग्न केलं किंवा नाही हे मला नंतर कधीच कळलं नाही. ते जाणून घेण्याचा मी कधी प्रयत्नही केला नाही. तिचा वेडा हट्ट मात्र आजही मला अधूनमधून आठवतो आणि हातात गेंदेदार फुलं घेतलेली तिची भावपूर्ण मूर्ती माझ्या डोळ्यांसमोर जशीच्या तशी उभी राहते. पण कुसुम पुन्हा मला कधी दिसली नाही. नाही म्हणायला माझ्या प्रभातच्याच वयाची एक शाळकरी मुलगी माझ्याकडे नेहमी येते. ती थेट कुसुमसारखी दिसते. पण मी तिची कधीच चौकशी केली नाही, करणारही नाही. वस्तुतः देशाचा इतिहास उकरणारा मी, परंतु व्यक्तिगत नाजूक भावनांचा इतिहास उकरून काढण्यास माझं मन मात्र कधीच धजत नाही. नाजूक भावना या अंतःकरणातच राखून ठेवायच्या असतात. निर्माल्य नाही का आपण पवित्र मानत? ही आताची स्थिती. त्यावेळी तर मी इतिहासाची पानं रंगवण्यात रंगून गेलो होतो. इतिहासाच्या पानापानांवर आता रक्ताचा सडा शिंपडला जाणार होता. मृत्यूच्या महाद्वारातून म्हस्करांनी मायभूमीला मानवंदना दिली आणि माझे म्हस्कर या मर्त्य मानवी जगातून कायमचे दृष्टीआड झाले. त्यांचा अचेतन देह सरणावर टेकविता क्षणीच मला नेमकं स्मरण झालं ते त्यांच्या या उद्गारांचं. म्हस्कर म्हणाले होते, आम्ही सारे क्रांतिकारक क्रांतीच्या जळत्या वेशीतून मृत्यूच्या महाद्वारी जाऊन धडकणार आहोत.
आमची मायभूमी पारतंत्र्यातून मुक्त होईल तेव्हाच आमचे आत्मे तृप्तीच्या महासागरात जाऊन मुक्त होतील. तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी आमच्या सहकाऱ्यांची वाट बघत बसणार आहोत. आणि खरोखरच म्हस्कर मृत्यूच्या महाद्वाराशी जाऊन पडले होते, आम्हा सहकाऱ्यांची वाट बघत. जे प्रतिकूल असेल ते घडेल असं आम्ही गृहीत धरावं आणि नेमकं प्रतिकूल तेच घडावं हा माझ्या आयुष्यातला एक दैव दुर्विलास म्हणावा लागेल. क्रांतिकार्य करत असताना आम्हा क्रांतिकारकांना जळत्या वेशीतून मृत्यूच्या महाद्वाराशी जावं लागेल असं भाकीतच जणू त्या दिवशी म्हस्करांनी वर्तवलं होतं आणि ते खरं ठरलं होतं. तो सारा प्रसंग आठवला की आजही माझ्या अंतःकरणात कालवाकालव सुरू होते. त्या दिवशी ऐन दुपारी ऊन रणरणत होतं आणि सरकार वाड्यासमोर धगधगत्या निखाऱ्यावरून चालण्याचा तो प्रयोग करण्यात आला. भर रस्त्यावर जळते निखारे अंथरले होते. बघ्या लोकांची मनस्वी गर्दी जमली होती. बघता बघता अगदी निर्विकार मुद्रेनं बालस्वामी नावाचा एक हटयोगी त्या धगधगत्या निखाऱ्यावरून चालत गेला. एकदा नव्हे तर तीन चार वेळा. साध्या रस्त्यावरून चालताना माणसाच्या पायाला चटके बसत होते. अशा वेळी तो हटयोगी निखाऱ्यावरून चालत गेला होता. त्या दिवशी साऱ्या गावात तोच एक कौतुकाचा आणि चर्चेचा विषय ठरला होता. संध्याकाळी आमच्या बैठकीतही त्या एकाच विषयाची चर्चा सुरू होती. बाबाचा योगमार्गावर अपार विश्वास. त्या दिवशी बाबा ज्याला त्याला हेच सांगत होता, बाबा रे, योगशास्त्र म्हणजे भाकडकथा नव्हे, आपल्या राष्ट्राचे ते एक चिरंतन शास्त्र आहे. योग्यानं मनावर संयम केला म्हणजे मन ज्या चैतन्य सागराचा एक अंश मात्र असतं त्या चैतन्य सागराचाच तो योगी स्वामी बनून जातो. मग साऱ्या जगावर त्याची अधिसत्ता चालते. मी मध्येच खवचटपणाने विचारलं, मग त्याची इंग्रजांवर सत्ता चालायला काय हरकत आहे? बाबा उसळून म्हणाला, हो हो जरूर चालेल, पण त्यासाठी साऱ्यांनी योगमार्गाची कास धरायला हवी. मी पुन्हा उपहासानं म्हणालो, वाह, ते तर अगदीच सोपं आहे. प्रत्येकानं नाक धरून बसलं म्हणजे झालं. हा हा म्हणता आपलं नाक मुठीत धरून इंग्रज पळून जाईल. मग बाबानं पुराणांतरी वर्णन केलेल्या असंख्य चमत्कारांची यादीच्या यादी आमच्यासमोर वाचली आणि एखाद्या गोष्टीचं तात्पर्य सांगावं त्याप्रमाणे तो म्हणाला, प्रत्यक्ष त्या भगवान श्रीकृष्णानं आपल्या करांगुलीवर गोवर्धन पर्वत उचलून धरून गोकुळाचं रक्षण केलं होतं, तेही याच योगिक सामर्थ्याच्या बळावर. आणि त्याला मध्येच अडवून मी म्हणालो, अरे बाबा, हा पुराणांतरीचा खुळेपणा आपण सोडून दिला पाहिजे. श्रीकृष्णानं करांगुलीवर गोवर्धन पर्वत पेलून धरला म्हणजे काय रे केलं? श्रीकृष्णानं आपल्या करांगुलीला धरून साऱ्या गोकुळवासियांना एकत्र केलं आणि त्या गोवर्धन पर्वताच्या कुशीत आश्रयस्थान निर्माण करून गायींची खिल्लारं आणि गोकुळातील गवळी त्या ठिकाणी विसावले. कृष्णानं एकीचं बळ दर्शवून दिलं, त्यानं चमत्कार केला तो हाच, आपल्यालाही तोच चमत्कार करायचा आहे.
बाबा काहीसा कातहून म्हणाला, हा नास्तिकपणा चांगला नाही बरं तात्या. मीही त्याच स्वरात म्हणालो, आणि एवढा आस्तिकपणा, एवढा भाबडेपणाही चांगला नाही बरं बाबा. आणि मग खऱ्या विषयाला तोंड पडलं. आवेशानं बोलू लागलो. म्हणालो, हा हटयोगी निखाऱ्यावरून चालला, धरून चालू, त्याच्या अंगात फार मोठी शक्ती आहे. पण प्रश्न हा आहे की त्याच्या त्या शक्तीचा राष्ट्राला काही उपयोग आहे का? चालला असेल निखाऱ्यावरून. हीच त्याची आध्यात्मिक शक्ती जर देशकारणी लागली असती तर आपली मायभूमी स्वतंत्र होऊन गेली असती. मूकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम अशी शक्ती असते ना तुमच्या योगात. मग आपल्या कोट्यवधी बांधवांना स्वातंत्र्यप्राप्तीच्या कामी बोलते करा की, फुटू दे त्यांना वाचा. स्वातंत्र्याच्या मार्गावरून त्यांना चालते करा की, फुटू दे त्यांना पाय. उगाच भाबडेपणात गुंतवून पडण्यात काय अर्थ आहे? बाबाही तितकाच ठासून म्हणाला, आणि प्रत्येक गोष्ट स्वातंत्र्याशी जोडण्यात तरी काय मतलब आहे? योगसाधना निराळी, स्वातंत्र्यप्राप्ती निराळी. हे दोन्ही स्वतंत्र प्रांत आहेत, त्यांचे मार्गही भिन्न आहेत. यावर मी काही बोलणार एवढ्यात म्हस्कर मध्येच म्हणाले, होय, बाबाचं म्हणणं बरोबर आहे तात्या. हे दोन्ही मार्ग भिन्न आहेत. योगाचा मार्ग आहे धगधगत्या निखाऱ्यांवरून जाण्याचा आणि आमचा मार्ग आहे क्रांतीच्या जळत्या वेशीतून मृत्यूच्या महाद्वारी जाऊन पोहोचण्याचा. योगमार्गाचं ध्येय असेल व्यक्तिगत उद्धार करण्याचं, पण आमचं ध्येय मात्र आहे मातृभूमीच्या उद्धाराचं. आमची मातृभूमी पारतंत्र्यातून मुक्त होईल तेव्हाच आमचे आत्मे तृप्तीच्या महासागरात जाऊन मुक्त होतील. म्हस्करांचा अचेतन देह सरणावर टेकवता क्षणीच मला नेमकं स्मरण झालं ते त्यांच्या या उद्गारांचं. म्हस्करांचे हे उद्गार हवेत जाऊन विरतात न विरतात तोच म्हस्कर खरोखरच क्रांतीच्या जळत्या वेशीतून मृत्यूच्या महाद्वारापाशी जाऊन पोहोचले देखील. त्या मृत्यूच्या महाद्वारापाशी जाऊन ते आता आमची वाट बघत बसणार होते. आम्हीही क्रांतीच्या त्या जळत्या वेशीतून मृत्यूच्या महाद्वारी जाण्यासाठी उत्सुक झालो होतो. पण मृत्यू हा खरोखरच नटखट असला पाहिजे. क्रांतिकार्याची वाटचाल करताना मार्गात मृत्यू हमखास भेटतोच असं नाही. त्या मार्गावरून जाणारा क्रांतिकारी पथिक जर निधड्या छातीचा असेल तर कित्येक प्रसंगी मृत्यू त्याला भिवून दूर पळून जातो. अर्थात क्रांतीच्या मार्गावरून जाताना कोण मेला आणि कोण जगला यावरून त्या हुतात्म्याची किंमत मुळीच करता येत नाही. जो या क्रांतिकार्यात पडतो तो हुतात्मा ठरतो. मग शत्रूला मारता मारता तो मरो वा जगो. म्हस्करांनी तर मृत्यूशी उघड उघड दोन हात केले. एखाद्या बलाढ्य शत्रूशी सामना द्यावा त्याप्रमाणे त्यांनी मृत्यूशी निर्भयपणानं सामना दिला.
त्यांना प्लेग झाला तेव्हा मी भांबावून गेलो, शोकविव्हल झालो. काय योगायोग होता बघा. ज्या प्लेगच्या रुग्णालयात त्यांनी रात्रंदिवस नोकरी केली त्यांनाच नेमकं प्लेगनं पछाडलं. प्लेगच्या छायेत ते अहर्निश वावरले, पण प्लेगची वक्रदृष्टी त्यांच्यावर गेली नव्हती. पण प्लेग संपला, सारळ सुरळीत सुरू झालं आणि ध्यानीमनी नसतानाही म्हस्करांना प्लेगनं धरलं. या प्लेगात त्यांना वात झाला आणि म्हस्कर अनावर झाले. या त्यांच्या आजारात त्यांचं जे दर्शन मला घडलं ते मला या जन्मातच नव्हे तर जन्मजन्मांतरी विसरणं शक्य होणार नव्हतं. राहून राहून मला एका गोष्टीची चुटपुट लागून राहिली होती. म्हस्करांनी हे दुखणं स्वतःहून आपल्या अंगावर ओढवून घेतलं होतं. त्यांनी सांगून त्यांनी ऐकलं नव्हतं. त्या वर्षी आम्ही आमचा पहिला सार्वजनिक गणेशोत्सव फार मोठ्या प्रमाणावर साजरा केला. उत्सवाची सारी सूत्र म्हस्करांनी स्वतःहून आपल्या हाती घेतली. दिवा विझायचा असला म्हणजे तो मोठा होतो असा प्रकार घडला होता. त्या वर्षी म्हस्करांनी काय केलं नाही म्हणून सांगू. तसा गणेशोत्सव पुन्हा कधी झालेला मी तरी बघितला नाही. क्रांतिकारक विचारांनी सारं नाशिक शहर पेटून उठलं. गल्लोगल्ली गणपती स्थापन करून आम्ही गणपतीसमोर व्याख्यानं दिली आणि क्रांतिकारक विचारांची धमाल उडवून दिली. मित्रमेळ्याच्या वतीनं आम्ही मोठा उत्सव साजरा केला. गणपतीची भव्य मूर्ती तयार केली, ती देखील शस्त्रधारी. झेप टाकणाऱ्या सिंहावर ती गजानन मूर्ती आरूढ झाली होती. मित्रमेळ्याच्या एका कारागिरानं ही मूर्ती तयार केली होती आणि मित्रमेळ्याच्या साऱ्या सदस्यांनी दाही दिवस या उत्सव मूर्तीला जागती ठेवली होती. हाताशी चार मुलं घेऊन आबांनी आरास तर फारच बहारदार केली होती. मूर्तीभोवती पुठ्ठ्याचे असंख्य शस्त्रधारी सैनिक उभे केले होते. वरच्या बाजूला हाती पुष्प घेऊन पुठ्ठ्याच्याच देवदेवता उभ्या होत्या. वाटत होतं की शस्त्रधारी गणराजाला पुढे घालून हे सारे सैनिक युद्ध करण्यासाठी समरांगणावर निघाले आहेत आणि आता त्यांच्यावर स्वर्गातून देवदेवतांची पुष्पवृष्टी होणार आहे. एवढी आरास करूनच आबा थांबले नाहीत. म्हस्करांच्या सांगण्यावरून त्यांनी मुलांच्या मेळ्यासाठी राम रावणाचे संवादही लिहून दिले. म्हस्करांनी भूमिकांना साजेशी मुलं शोधून काढली आणि रात्रंदिवस खपून ते संवाद बसवून घेतले. मुलांच्या अंगावर अनुरूप पोशाख चढवून त्यांची वेशभूषाही सिद्ध केली ती म्हस्करांनीच. शेवटच्या दिवशी राम रावण संवादाचा हा कार्यक्रम झाला. तो ऐकत असतानाच तेथे जमलेले शेकडो स्त्री पुरुष थरारून गेले. मुलं तर वारा पिऊन उठली होती. पुढे कित्येक दिवस गल्लोगल्ली पोरासोरांच्या मुखातून या संवादाच्या आवृत्त्यांवर आवृत्त्या निघत होत्या. या कार्यक्रमासाठी म्हस्करांनी दर्शनी पडदाही रंगवून घेतला होता. यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.